नमस्कार. मला कदाचित तुम्ही ओळखलं नसेल, मी तुमच्यातलाच आहे. म्हणजे पेशानं एक साधा पोस्टमन. कसं आहे की तंत्रज्ञानाचं युग झालंय, आपली सहसा भेट होत नाही, पण भेट झाल्यानंतर सुद्धा बोलणं देखील होत नाही. टेक्नॉलॉजिकल जग झालंय, पण ह्या टेक्नॉलॉजिकल जगात आपण लॉजिकलच व्हायला विसरलोय असं मला वाटतंय. काय झालं की मी तुमच्या गावचं पोस्टमन नाहीये, पण मला तुमच्या पत्त्यावरचं एक पत्र मिळालंय आणि ते मी ऑफिसमध्ये असताना सहसा पत्र वाचत नाही. काय करतो आपण की व्हॉट्सअपवर एखादा मेसेज टाकला की मेसेज लगेच पोहोचतो, मेसेज पोहोचतो पण भावना तिथंच राहतात, भावना नाही पोहोचत. तर भावना देखील पोहोचाव्यात म्हणून हे पत्र मी पोस्ट केलं नाही, सरळ तुमच्यासाठी वाचायला घेऊन आलोय. सगळे ऐकाल ना? तुमचा हो ऐकू आलो नाही, मला ऐकू आलेलं नाही, ऐकणार ना? बसतो थोडा वेळ जरा. राम राम. मी वळिवडे बोलतोय. माझ्या बाळांनो, कसे आहात सगळे? आहात ना बरे? बस, दुसरं काय नको मला. माझी लेकरं आनंदात आहेत म्हटल्यावर दुसरं काय पाहिजे मला? तुम्हाला थोडं वेगळं वाटलं असेल, कारण मी असा तुमच्याशी कधी सरळ सरळ बोललोच नाही. आपल्या नदीच्या प्रवाहातून, पानांच्या सळसळाटातून, यात्रेच्या गर्दीतून, सणांच्या आनंदातून मी तुमच्याशी बोलत होतो. पण आजपर्यंत माझी व्यथा मांडाया मी तुमच्या समोर कधीच आलो नाही आणि यावंच लागलं नाही, कारण ही समधी माझी लेकरं माझा चांगला सांभाळ करतात हे मला माहित होतं. आता तुम्ही म्हणणार की ही लेकरं कोण आणि ह्याची कशी, तर तसं काय नाही. तुम्हाला पडलेला प्रश्न चुकीचा आहे. अहो, ही ह्या माझ्या लाडक्या बहिणी, ह्या माता माऊल्या, हे माझे सगळे तरुण मंडळी, दिवसभर हुदुड्या घालणारी ही सगळी बारकी पोरं, ही सगळी माझीच लेकरं. तसं मला तुम्ही लय जपलं, माझ्यात लय बदल पण केला सा. आधीच वळिवडे आणि आत्ताच वळिवडे ह्यात लई बदल आहे. गावचा रस्ता, वीज, पाणी सगळं मला घडवायला ह्यात गावातल्या अनेक नेत्यांचा हात आहे. भली माणसं होती ती, देशभक्त होती, ज्यांनी गावात सहकार रुजवला, दूध डेऱ्या सुरू केल्या, सोसायट्या उभ्या केल्या. आज गरीब कष्टाळू शेतकरी प्रगतशील शेतकरी म्हणून मिरवायला लागलाय वळिवड्यात. हे काय कमी झालं काय? पण एवढं सगळं असताना माझ्या कानावर एक बातमी आली, ती खरी आहे का विचारायला मी इथपर्यंत आलोय.
मला म्हणे तुम्ही हद्दवाढीत सामील करून घेणार आहे, खरं आहे काय? बोला ना. आता शहर आपल्या जवळ येत आहे म्हणून वळिवड्याचं कोल्हापूर होणं शक्य आहे का? आपण आहोत शहराजवळ, यात आपली काय चुकी? शहर जवळ आलंय म्हणून ह्या गावातली माणसं बदलली नाहीत. मी असं म्हणत नाही की लोकांनी नवं नवं तंत्रज्ञान शिकलं नसलं पाहिजे किंवा तरुण मंडळींनी परंपरागतच काम केली पाहिजे. नवीन शिकत राहणं ही काळाची गरज आहे, सर्वांनी शिकलंच पाहिजे. पण ह्या सगळ्यात गावाचा साधेपणा टिकून राहिला पाहिजे. जरी शहरातला काय ते परफ्यूम आणि सेंटचा वास गावातल्या माणसाच्या सदऱ्याला येत नसला तरी शेणा मातीत काम करून घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा सुगंध हाय या मातीत. खरं आहे की नाही? नाव जरी माहिती नसलं तरी काय काय बरं आहे, ओळखीचा माणूस दिसला की हे शब्द आपसूक आपल्या तोंडात येतात, कारण आपली वळिवड्याची मातीशी नाळ अजून तुटलेली नाही. काय नाही हो आपल्याजवळ? छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. निखळ वाहती आपली माय पंचगंगा आहे. पोरांना खेळायला मोठं मैदान आहे, व्यायामासाठी तालमी आहेत, दुकान आहेत, मेडिकल आहेत, दूध डेरे आहेत, शाळा, हायस्कूल, एक नाही तर दोन दोन वाचनालय आहेत. लहान मुलांसाठी मर्दानी आखाडा आहे. मनशांती ध्यानधारणा करायला दुसरी वास्तू आहे. गावाचा निसर्ग वाचवायला लोक कष्ट करायला लागलेत. अगदी सगळं सगळं आहे किंवा आपल्याकडं. मग ही हद्दवाढ का? शहरातली नेते मंडळी म्हणतात की हद्दवाढ झाली की विकास कामं लवकर होतील, सोयी सुविधा मिळतील. वारे पट्ट्यांनो, हद्दवाढ कडून आम्हाला घेणारा आणि निधी मात्र शहराला होणारा. आणि तुमचा नीट आहे का बघा. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही. पण त्या कोल्हापूर महानगरपालिकेची दशा आणि दिशा बिघडून टाकली आहे तुम्ही. त्यापेक्षा बाबांनो, आमची ग्रामपंचायत आम्हाला असू द्या. आमची ग्रामपंचायत लय भारी आहे. हा, निवडणुकीच्या वेळी दोन गटांचे कार्यकर्ते नेते भांडतात, पण गावाच्या विकासासाठी सगळी एकत्र येतात. तशी गट बदलणारी लोक पण आहेत, गट बदलतात, पण गावावर संकट आलं तर ती पहिला सगळ्यात पुढे असतात. चालायचं सगळ्यांनी पवार आणि ठाकरे होऊन चालत नाही, कुठेतरी शिंदे आणि दादा पण व्हायला लागतंय. <laughs> आणि अहो ग्रामपंचायत म्हटल्यावर राजकारण आलंच की, पण गावावर काहीतरी आलं की सगळे आपण पेटून उठतोय. आमचं गाव.
अरे आज जो आपला कारभार चाललाय तरुण मित्रांनो, हद्दवाढ झाल्यावर काय होणार माहितीये? आज जो आपला कारभार चाललाय, जो घरपाडा, जो पाणीपट्टी, ज्यावर ग्रामपंचायत चालते, गावात विकास होतो, तसं काय राहणार नाही. प्रत्येक वार्डामधून आपण सदस्य निवडून देतो. आज आपण हक्कानं त्यांच्याकडे जाऊ शकतोय, हे काम करून द्या. पण हद्दवाढ झाल्यावर तसं काही राहणार नाही. एक नाही तर दोन नगरसेवक जातील महानगरपालिकेत, पण त्यांची दाद घेतील काय राजकीय पक्ष आणि नेते? परत काय बी पाहिजे असलं, जन्म दाखला, मृत्यू नोंद, काही काही, तर हक्कानं आपण गावात जाऊन मागू शकतोय. हद्दवाढ झाली की जावा कोल्हापुरात, बसा फेऱ्या मारत. वरून ते काय ते प्राधिकरण आपल्या उरावर आणून ठेवलंय. जर हद्दवाढ झाली तर दवाखाना, शाळा, बाग बगीचा, हायस्कूल, कॉलेज अशा गोष्टींसाठी आरक्षित जागा असतात, त्या कुठून आणणार ही? तर काय ते रिकामी शेत जमीन आरक्षित म्हणून घेणार म्हणे, आणि ती पण कवडी मोलाच्या दरात. हद्दवाढ करणार, निधी येणार, सोयी सुविधा मिळणार, उद्योग वाढणार, रोजगार मिळणार, सगळं मान्य आहे हो. पण आपलं गाव आपलं गाव राहणार नाही. गरीब जनतेवर वाढीव कराचं ओझं येणार. तुम्ही हद्दवाढ जरूर करा, पण ह्या सगळ्या गोष्टीचा आधी विचार करा, आपल्या लोकांचा विचार करा. असो, सांगणं माझं कर्तव्य होतं, ते मी सांगितलं. आता ह्या गावचा साधेपणा कसा जपायचा हे फक्त तुमच्या आणि तुमच्याच हातात आहे. चला, निरोप घेतो, भेटूया जमलं तर. राम राम. पत्र खूप गहन वाटतंय, मलाही भरून आल्यासारखं झालंय, पण रात्र झाली, मलाही कुटुंब आहे. मी काय करतो, हे पत्र इथं ठेवतो. जर वेळ मिळाला, आपलं वाटलं तर ह्या पत्रातल्या विषयाला, विचाराला आश्रय द्या.
Hello, hello, hello.